नमस्कार, kumuda टीव्हीमध्ये आपलं स्वागत आहे. आज आहे विषय एक्साईज डिपार्टमेंटचा. बेळगाव एक्साईज ऑफिसमध्ये अव्यवहार भरपूर प्रमाणात चालला आहे, तरी जॉईंट कमिशनर, जॉईंट निर्देशक गप मंजुनाथ गप का बसले? तुम्ही पण या सामील आहे का, अशी शंका सगळ्यांच्या मनामध्ये येते. गोव्याची दारू बेळगावात जास्त प्रमाणात खपली जाते. कंटेनरच्या कंटेनर बेळगावला पास होतात. चेकपोस्टमधनं कसं पास होते? काय संगनमत झालेलं आहे? कारण एवढ्या मोठ्या प्रमाणात दारू बेळगावला येते आणि कर्नाटक सरकारला नुकसान होतं. कुठल्याही धाब्यावर छापा मारला जात नाही. बारवाल्यांच्याकडनं महिन्याला ठरलेला हप्ता गोळा करणे, एखाद्या वेळेस हप्ता मिळाला नाही तर त्याच्यावर छापा मारला जातो. धाब्यावर, जास्ती करून हायवेच्या धाब्यावर गोव्याची दारू विकली जाते. इन्स्पेक्टर, एक्साईज इन्स्पेक्टर लक्षात घ्या, धाब्यावर दारू मिळते तुम्हाला पण माहीत आहे, तर तुम्ही त्याला छापा का मारत नाही? काय संगनमत आहे तुमचं? वरिष्ठ अधिकारी दक्षिण उत्तरचे दोन, त्यांच्या हाताखाली भरपूर इन्स्पेक्टर आहेत, पण कधी छापा मारला जात नाही, कारण ठरलेले हप्ते त्यांना मिळाले तर छापा पडत नाही असा आरोप बार मालकांचा आहे. कुलकर्णी साहेब, तुम्ही काय करायलाय? विजयकुमार हिरेमठ, तुम्ही पण यात सामील आहे का? आणि तुम्ही पण सरकारच्या निधीमध्ये हस्तक्षेप करताय, नुकसान करताय असा आरोप आहे. एखादी फाईल पुढे मूव्ह करायचं असेल तर हात गरम झाला तरच फाईल पुढे जाते, नाहीतर ती फाईल पेंडिंग असते असा आरोप बार मालकांचा आहे. तर तुम्ही धाब्यावर छापा केव्हा मारणार याची वाट आतुरतेने मी पाहतोय. आणि आज आम्ही काढलेल्या माहितीप्रमाणे इतकंच तुम्हाला सांगत आहे आणि पुढच्या वेळेला सविस्तर वृत्तांत आम्ही तुमच्यासमोर घेऊन येणार आहे. 2 दिवसामध्ये एक्साईज खात्यामध्ये काय काय चालतं, कुठं कुठं चालतं आणि किती दारू विकली जाते याचा सविस्तर वृत्तांत आम्ही घेऊन येणार आहे. khanapur मध्ये झालं, बेळगावमध्ये झालं, सौंदत्ती, गोकाक, ज्या ज्या ठिकाणी कुठं कुठं ही गोव्याची दारू विकली जाते ते आम्ही आपल्यासमोर आणणार आहे. Kumuda TV, bureau news, Belgaum. Kumuda टीव्हीला share करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. फेसबुक पण आमचं आहे, आमच्या नावचं, ते लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नमस्कार.